मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो की अ, महापालिकेनं अ, घरपट्टी जी मी आप- अ, सांगितल्याप्रमाणे करयोग्य मूल्य असो, अ, करयोग्य मूल्य असो किंवा करांचे दर असो, हे दोन्ही आपण वाढवलेले नाहीत. त्याच्यामुळं अ, या अ, दोन्ही गोष्टी वाढलेल्या नाहीत. ज्या ठिकाणी वापरात बदल झालेला असेल, बांधकाम वर्ष किंवा अ, बांधकामामध्ये वाढ किंवा घट असेल, अशा प्रकारच्या मालमत्तांमध्ये मालमत्ता कर आपण वाढवले. पार्किंगचा जो दर आहे तो पार्किंगचा दर अ, आपण खुल्या जागेप्रमाणे लावलेला आहे, परंतु पार्किंगच्या दराची वेगळी कर आकारणी करण्याच्या संदर्भामध्ये आपण अ, अ, महासभेचा ज्यावेळी अंदाजपत्रक होईल त्यावेळी आपण अ, सकारात्मक निर्णय हा घेऊ. आणि जे दुसरी बाब मी सांगितली आपल्याला की मलनिस्सारण लाभ कर आणि पाणी पुरवठा लाभ कर हा शहरातल्या सर्व मालमत्तांना लागत असल्यामुळे अ, त्याच्यामध्ये खुल्या जागा आहेत, इमारती आहेत किंवा तिथे अशा काही सुविधा नसतील, अशा जागांना सुद्धा भांडवली कामासाठी जो महापालिकेला आवश्यक निधी लागतो त्यातली काही ना काही अंशतः अ, अ, भाग आपल्याला मिळावा म्हणून आपण तो पाणी पुरवठा लाभ कर आणि मालमत्ता सॉरी मलनिस्सारण लाभ कर हा घेतो. ज्या व्यक्तींनी लेखी स्वरूपामध्ये आक्षेप नोंदवलेले आहेत त्यांना ज्या दिवशी त्यांच्या आक्षेपाची सुनावणी असेल ती सुनावणीचा दिनांक आपण कळवणार आहोत. त्यांचे संपूर्ण आक्षेप जे आहेत त्यातली त्यांनी सोबत जी काही आवश्यक कागदपत्रे आहेत ती आणल्यानंतर त्यांच्या आक्षेपाची सुनावणी होऊनच कर निश्चितीचे आदेश हे अंतिम होणार आहेत.